विभागाला दिनांक तेरा तारखेला मी एक पत्र दिलं होतं की परभणी शहरातील श्री मोठा मारोती ते उघडा महादेव मंदिरापर्यंतच्या होणाऱ्या कामकाजाचे अंदाजपत्रक म्हणजे इस्टिमेटची कॉपी यांनी आम्हाला द्यावी. बऱ्याच लोकांच्या लेखी व तोंडी स्वरूपात किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्याकडे बऱ्याच तक्रारी आलेल्या आहेत की ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. माझं असं त्यावेळी मागच्याही वेळेस मी साहेबांना भेटलो त्यावेळेस हे म्हणलो की माझं असं अजिबात म्हणणं नाही की कामात काही भ्रष्टाचार व्हायला लागलाय, पण नेमकं हे काम कसं व्हायला की रोड खंदून होणार आहे, वरच्या वर होणार आहे, नाल्या कशा आहेत, काही ठिकाणी नाल्या झाल्यात, काही ठिकाणी नाही झाल्यात, ह्या सगळ्या विषयाचा आम्हाला लवेकर साहेब पंधरा तारखेला येऊन जागेवर माहिती देणार होते, पण त्यांनी ना मला इस्टिमेटची कॉपी दिली नाही, जागेवर आले. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ह्या पी डब्ल्यू डी कार्यालयात म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागात ही आंदोलन केलेलं आहे आणि तात्काळ लवेकर साहेबांनी ह्या दादा बोलले आणि त्यांनी इस्टिमेटची प्रत आम्हाला पाठवलेली आहे. आता ह्या इस्टिमेट प्रमाणे ह्याच्या सगळ्या कॉप्या काढणार, सगळ्या लोकांना परभणी शहरात वाटणार आणि त्या रस्त्याबद्दल सगळ्यांची जनजागृती करणार. आणि लवकरच लवेकर साहेब आज मीटिंगमध्ये आहेत, ते आले की त्यांच्याकडून रितसर एक चार पाच दिवसानंतरची वेळ घेऊन ते स्वतः तिथं येऊन आम्हाला रस्त्यासंदर्भात माहिती देतील. चालेल, जय महाराष्ट्र.